असा एक प्रवास केलाय. त्यानंतर पाय नाही तर हृदयच हरून थकून बसले. खूपदा तू जवळ नसतानाही तू जवळ असल्याचा भास होतो आणि मग सत्याची जाणीव झाल्यावर मनाला खूप त्रास होतो. कागदाचा तो तुकडा आजही मी जपून ठेवलाय, ज्यावर तू मस्करीत लिहिलं होतंस, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तुझ्या स्वप्नातील ती कदाचित मी नसेन, पण माझ्या श्वासातील तो मात्र तुझ्याशिवाय दुसरा कोणी असूच शकत नाही. तुला शोधायला जाऊ तरी कुठे? तू खूप बदललायस. हरवलेल्या माणसाला शोधता येतं, पण बदललेल्या माणसाला कुठून शोधायचं? त्याला कळत नाही. ज्याला कळतं त्याला मिळत नाही. लाख सुंदर लोक आहेत या जगात, पण जी व्यक्ती अलगद आपल्या मनात बसते तिच्यापेक्षा सुंदर कोणीच नसतं. आयुष्यात खूप काही नसलं तरी चालेल, पण नाराज असल्यावर काय झालं म्हणून हक्काने विचारणारं कुणीतरी हवं. खूप गरज असल्यावर निस्वार्थ भावनेने धावून येणारी व्यक्ती करोडो रुपयांपेक्षाही महाग असते. इतकं वेड लागलंय ना तुझं की डोळे बंद जरी केले तरीही तुझा चेहरा पहिला दिसतो. स्वतःसाठी नसशील, पण माझ्यासाठी तू खूप स्पेशल आहेस. आयुष्य कितीही सुंदर असलं तरी मैत्रीशिवाय अपूर्ण आहे. माझा सगळा आनंद एका बाजूला आणि तुझ्या सोबत असण्याचा आनंद एका बाजूला. शब्दात सांगू शकत नाही की तू सोबत असल्यावर मला किती आनंद होतो. तू खूप स्पेशल आहेस माझ्यासाठी, म्हणून मी तुला कधीच सोडू शकत नाही. माझ्या डोकेदुखीचं कारण पण तूच आहेस आणि त्या डोकेदुखीवरचं औषध पण तूच आहेस. मला माहिती आहे की तू माझ्यापासून खूप लांब आहेस, पण माझंही तुझ्यावर प्रेम खूप आहे. गुलाब आणि चॉकलेट तर सगळेच देतात, पण मी तुला कपडे धुवायचं साबण देईन. आयुष्य सुंदर तेव्हा वाटू लागतं जेव्हा आपली फीलिंग समजून घेणारी व्यक्ती आपल्याजवळ असते. नजरेत साठवलेल्या आठवणी कॅमेऱ्यात घेतलेल्या फोटोपेक्षा जास्त छान असतात. तू सोबत असो किंवा नसो तरी हे हृदय तुझाच विचार करत राहते. एकतर्फी का होईना नेहमी तुझ्यावरच प्रेम करत राहते. एक मुलगी फक्त त्याच मुलाचा राग सहन करू शकते ज्या मुलावर ती खरं प्रेम करत असते. गरजेचं नाही की प्रत्येक मुलगी गर्लफ्रेंड हीच असावी. काही मुलींची मैत्री प्रेमापेक्षा पण भारी असते. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला खूप नशीब लागतं जी तुम्हाला हसायचं नसतं तरी तुम्हाला हसवायचा प्रयत्न करते. काहीतरी विचार करूनच मिळवलं असेल. मला तुझ्याशी नाहीतर योगायोग इतका सुंदर होत नाही.
तुझं प्रेम माझ्यासाठी हवेसारखं आहे. जरी ते कमी झालं ना तरी श्वास घ्यायला मला जमत नाही. पण आता परिस्थितीनुसार सोडणार नाही, तर परिस्थितीनुसार साथ देणार पाहिजे. मी तुझ्याशिवाय कोणाला रिप्लाय नाही देत, तर हृदय तर खूप लांबची गोष्ट आहे. एकमेव असा व्यक्ती आहेस ज्याला सोडून बाकी काही नाही आवडत. प्रेम आहे की दुसरं काय माहिती नाही, पण जे आहे ते फक्त तुझ्यासोबत आहे. मला विश्वास नाही हातांच्या रेषांवर, पण मी लोकांचं नशीब बदलताना पाहिलंय. तुझ्या दारात ज्या व्यक्तीचा विचार करून मनाला आनंद होतो ना, ती व्यक्ती तू आहेस. ज्या दिवशी माझं तुझ्याशी बोलणं होत नाही ना, त्या दिवशी माझं कोणत्याच गोष्टीत मन लागत नाही. मला फक्त तिथे राहायचंय जिथे तू माझ्यासोबत आहेस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जी व्यक्ती आवडते ना त्या व्यक्तीला आपण आवडलं पाहिजे. आपली आवडती व्यक्ती आपल्याजवळ असली की आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकतो. सुंदर दिसण्यासाठी तू फक्त एकच करत जा, आरसा पाहण्याऐवजी माझ्या डोळ्यांत पाहत जा. मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो की तुझं एकदा हो ऐकण्यासाठी मी खूप लोकांना नाही बोललो. तुझ्याशिवाय आयुष्यात मला काहीच नको. फक्त जोपर्यंत मी या दुनियेत आहे तोपर्यंत सोबत तू असावीस. तुला हक्क आहे तुझ्या दुनियेत खुश राहायचं. माझं काय, कारण माझी दुनियाच तर तू आहेस. आयुष्यात खूप स्वप्न बघितली असतील, पण मी माझ्या प्रत्येक स्वप्नात फक्त तुलाच बघितलंय. प्रत्येक राजाची एक राणी असते आणि माझी राणी तू आहेस. बिझी तर सगळेच असतात, पण ज्यांना मनापासून बोलायची इच्छा असते ना, ते बरोबर वेळ काढतात. कदाचित मीच वाईट असणार, म्हणून तर सर्वजण मला अर्ध्या वाटेत सोडून जातात. सगळं काही विसरू शकतो मी या जगात, फक्त तू एक दिवस सोडून. जेव्हा आपण दोघे पहिल्यांदा भेटलो होतो, जगात सगळेच लोक पैसा बघून प्रेम करत नाहीत, काही लोक मन बघून प्रेम करतात. कधी कधी कोणत्याच गोष्टीसाठी जेवढा जीव तळमळत नाही तेवढा फक्त तुझ्याशी बोलायला तळमळतो. आयुष्यात सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या सोबत असणार. आयुष्यामध्ये तुझी साथ अशी दे, आपण थकलो तरी आपल्यावर प्रेम तरुण राहिलं पाहिजे. आयुष्यात पसंत केलेली व्यक्ती सुंदर असणं गरजेचं नाही, पण ती व्यक्ती तुमचं आयुष्य किती सुंदर बनवेल हे गरजेचं असतं.
व इतर नव्हतं प्रेम करायचं, पण काय करणार, तुला पहिल्यांदा बघितलं आणि प्रेम होऊन गेलं. माझी स्माईल जर आज आहे तर तू माझ्या हृदयाचा ताज आहेस. आमचं नातं खूप वेगळं आहे, कारण तुझं माझं जमेना पण मला तुझ्या वाचून करमेना असं झालंय. वाट माझी चुकली तरी साथ तुझीच असावी, शब्द माझे चुकले तरी माफी तुझीच असावी. ज्या व्यक्तीचा विचार आल्यावर मनाला आनंद होतो ना, ती व्यक्ती आहेस तू. मुलगी सुंदर नसली तरी चालेल, पण तुझ्यासारखी जीवाला जीव देणारी पाहिजे. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक काय झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. माझं दुःख फक्त माझ्या मनालाच माहिती आहे, कारण लोकांनी मला फक्त हसतानाच पाहिलंय. पैसे पाहून प्रेम करणाऱ्या हजारो भेटतील, पण स्वभाव पाहून प्रेम करणारी हजारात एक भेटते. तुमची वाट पण तीच व्यक्ती पाहते जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते. परिस्थिती कशीही असू देत, तू फक्त हात सोडू नकोस. मी सात जन्म साथ सोडणार नाही. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. मी जिच्यावर प्रेम करतो ना, तिचा आहे छोटासा नाक, पण त्या छोट्याशा नाकाला लई मोठा राग. पण काय करू, मला तिचाच नाक आवडतो भेटून. तर सगळेच प्रेम करतात, पण न भेटता जे प्रेम करतात त्यांच्या भावना खूप भारी असतात. नाही आवडत मला तुझं दुसऱ्यांसोबत बोलणं, कारण विषय संशयाचा नाही तर हक्काचा आहे. आयुष्यात कोणाला नुसतं आपलं म्हणून चालत नाही, आपलेपणाने वागताही आलं पाहिजे. ज्या व्यक्तीचा विचार करून माझ्या चेहऱ्यावर स्माईल येते ना, ती व्यक्ती आहेस तू. दिवसभर त्यांचीच आठवण येते, जी माणसं आपल्यापासून दूर असूनसुद्धा आपल्या हृदयाच्या खूप जवळ असतात. वेळ कितीही बदलू दे, पण तुझ्यासाठी माझं प्रेम कधीही बदलणार नाही. आयुष्यात अशा व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा ज्यांना खरोखर तुमच्या भावनांची कदर आहे. प्रत्येकाला चांगलं समजणं सोडून द्या, कारण बाहेरून लोक जसे दिसतात तसे मनातून नसतात. जी व्यक्ती आपल्याला आयुष्यात कधीही भेटणार नाही हे माहीत असूनसुद्धा आपण त्या व्यक्तीवर स्वतःपेक्षा जास्त जीव लावतो, ते खरं प्रेम. मैत्री हे असं एकमेव नातं आहे जे रक्ताचं नसलं तरी खात्रीच असते. खूप लकी आहे मी, कारण तू आहेस माझ्यासोबत. सर्व काही भेटतं, पण या जगात जुने मित्र आणि त्यांच्यासोबतचे ते शाळेतले दिवस पुन्हा येत नाहीत. एकच इच्छा आहे माझी की तू खूप खुश राहावीस आणि त्यामागचं कारण मी असावं. एकटं राहायचं कारण ज्यांना आपण आपलं समजतो ना, नेमके तेच लोक आपल्याला एकटं सोडून जातात.
प्रेम काय असतं हे मला माहिती नव्हतं, पण जेव्हा तुला माझं हृदय आणि मी हरवून बसलो तेव्हा कळलं, आयुष्य त्यांना पण रडवतं जे लोक हसताना खूप चांगले दिसतात. मी आज पण त्याच व्यक्तीवर प्रेम करतो जी व्यक्ती माझ्या नशिबात नाही. प्रेमात कधीतरी टाइमपास करावा, पण टाइमपास म्हणून कधीही प्रेम करू नये. आयुष्यात काही नसलं तरी चालेल, पण आपला दुःखी चेहरा पाहून आधी काय झालं ते सांग असं बोलणारा एक मित्र पाहिजे. बोलायला तर माझ्याकडे खूप काही आहे, पण जिच्याशी बोलायचे तीच नाही आहे. तुझं प्रेम माझ्यासाठी हवेसारखं आहे. जरा जरी कमी झालं ना तर मला श्वास घ्यायला जमत नाही. या मतलबी दुनियेत तूच तर आहेस माझ्या सुखाचे कारण. हातात हात घेताना असा घ्या की कोणत्याही परिस्थितीत सुटला नाही पाहिजे. मेसेज केल्यानंतर एका सेकंदात रिप्लाय तीच व्यक्ती देते जी आपल्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते. जर प्रेम खरं असेल ना तर ते कधीच बदलत नाही, मग ते वेळेसोबत असो किंवा परिस्थितीसोबत. एकच पाहिजे, पण शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारं पाहिजे. प्रेम आहे का दुसरं काही माहिती नाही, पण जे आहे ते फक्त तुझ्यासोबत आहे. आयुष्य छोटं असलं तरी चालेल, फक्त तू माझ्यासोबत पाहिजेस. आता प्रेम केलं तर थोडा त्रास तर होणारच. फुलच गुलाबाचं आवडलंय, मग काटे तर टोचणारच ना. कसं समजावू या मनाला की तू माझी होऊ शकत नाहीस. शब्द तेच आहेत, फक्त भाषा बदलली. माणसं पण तीच आहेत, फक्त त्यांची वागणूक बदलली. आयुष्यात एक वेळ प्रेम धोका देईल, पण मैत्री कधीच धोका देत नाही. जी व्यक्ती वेळेवर रिप्लाय देत नाही तर त्या व्यक्ती आयुष्यभर साथ काय देतील? तुझ्या चेहऱ्यावर मरणारे तर लाखो आहेत, पण तुझ्यावर खरं प्रेम करणारा फक्त मीच आहे. फक्त तू विश्वास तुटू देऊ नकोस, बाकी मी सगळं हसत हसत सहन करेन. तुझी क्यूट स्माईल माझ्या हृदयाला एक वेगळाच आनंद देते. माझ्या या हृदयालाच माहिती आहे माझ्या प्रेमाची स्थिती, की मला जगण्यासाठी श्वासांची नाही तर तुझ्या विश्वासाची गरज आहे. खूप चांगलं वाटतं मनाला जेव्हा दिवसातून एकदा तरी तुझ्याशी बोलणं होतं. आयुष्यात रडवणारे खूप भेटतील, पण तुला हसवणारा मी एकटाच आहे. दोन मिनिटं पण दोन तासांसारखी वाटतात जेव्हा मी तुझ्यासोबत बोलत असतो. खूप चांगलं वाटतं जेव्हा कोणी स्वतःपेक्षा आपली जास्त काळजी करतो. काळजी नको करू तू, कारण तुझी नजर पण नाही जाणार एवढ्या दूर निघून जाईन मी तुझ्यापासून. माझ्या लाईफमध्ये येणारी पहिली व्यक्ती पण तूच आहेस आणि शेवटची व्यक्ती पण तूच आहेस. का तू जवळ येऊन बोलशील की माझं पण मन नाही लागत तुझ्या विना.
तुझं माहिती नाही, पण माझं हृदय खूप तळमळतं तुला भेटायला. जर आपलेच लोक आपल्याला समजून घेत नाहीत तर दुसऱ्यांकडून तरी काय अपेक्षा ठेवायची? आपल्याला पण तीच पाहिजे जिला फक्त मीच पाहिजे. तुमच्या वाईट वेळेत तुम्हाला हसवणाऱ्या लोकांना तुम्ही कधीच विसरू नका. आपल्यावर पण तेच लोक नाराज होतात जे आपली सगळ्यात जास्त काळजी करतात. मी तुझ्याशिवाय कोणाला रिप्लाय देत नाही, तर हृदय तर खूप लांबची गोष्ट आहे. कधीच कोणत्या गोष्टीसाठी एवढा जीव तळमळला नाही जेवढा तुझ्याशी बोलायला तळमळतो. तू माझ्या लाईफमधला तो आनंद आहेस जो मी कधीच कुणाला शेअर करू शकत नाही. ऐक ना, काळजी घेत जा स्वतःची, कारण तू तर एक कार्टून आहेस. माझ्या लाईफमध्ये नशीबवान लोकांनाच भेटतात खरं प्रेम करणाऱ्या व्यक्ती, आणि माझं नशीब मला भेटलं. मी जितका तुझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे ना, तितकीच तुझी स्माईल पण माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मी दिवसभर तुझे इतका विचार करत बसतो की मला सगळीकडे फक्त तुझा चेहरा दिसतो. माझ्या डोकेदुखीचे कारण पण तूच आहेस आणि त्या डोकेदुखीवरचं औषध पण तूच आहेस. मी जितका विचार लाईफचा करत नाही ना, त्याहून जास्त विचार मी तुझा करतो. एक तुटलेलं मन.